राज्यात विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली आणि या निवडणुकीत भाजप महायुतीला चांगलं यश मिळालंय. बहुमताचा आकडाही पार केलाय, तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. असं असताना आता उद्धव ठाकरे आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्या दृष्टीनं तयारीही केली जात असल्याची माहिती आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात उद्धव ठाकरे यांनी बुधवारी मुंबईतील सर्व आजी माजी नगरसेवकांची मातोश्रीवर बैठक घेतली. यावेळी आजी माजी नगरसेवकांसोबत चर्चा करताना ठाकरे म्हणाले, आम्हाला सोडून गेलेल्या गद्दारांची पर्वा नाही. आता आपल्याला संपूर्ण ताकदीनिशी नवीन उड्डाण भरायचं आहे. ईव्हीएमचा प्रश्न आहे, आम्ही त्यात लक्ष घालू. संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी तुम्ही कामाला लागा. निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, बेफिकीर राहू नका. लोकांमध्ये जा आणि नव्या ऊर्जेनं काम करा, असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यामुळं शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बीएमसी निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी ठाकरे गटाकडून लवकरच राज्यातील पदाधिकाऱ्यांचे शिबिर बोलावण्यात येणार आहे. तसेच मुंबईतील गटप्रमुखांचंही शिबिर आयोजित केलं जाईल अशी माहिती आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेनं मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघातील 227 प्रभागात तयारीही सुरू केली असून बीएमसी निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं मुंबईतील आमदारांसह नेते, सचिव आणि संघटकांची निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. विनायक राऊत, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सुनील राऊत, सुनील शिंदे, अमोल कीर्तीकर यांच्यासह एकूण 18 जणांची टीम प्रत्येक 2 विधानसभेतील 12 प्रभागांचा आढावा घेणार आहे. पुढील आठवडाभरात हा अहवाल तयार करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सोपवला जाणार आहे. तसंच ठाकरे पुढे म्हणाले की बीएमसी निवडणुकीत आपल्याला हिंदुत्वाचा मुद्दा जनतेसमोर जोरकसपणे मांडायचा आहे. शिवसेना पूर्वीपासून हिंदुत्वासाठी लढत आहे, आजही लढत आहे आणि भविष्यातही लढत राहील. आम्ही हिंदुत्वाचा मुद्दा सोडला असा अपप्रचार विरोधक करतायत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर विरोधकांना चोख प्रत्युत्तर द्या, तळागाळात काम करा, बीएमसीवर भगवा फडकवायचा आहे, आतापासूनच कामाला लागा, असे निर्देशही त्यांनी दिले. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.